मामा, ही मूर्ती घ्यायची का र?
तुला आवडली ना मूर्ती?
हो.
घेऊ की मग. दादा, इकडे या.
बोला की हो.
ही मूर्ती बुक करायची.
चालते की. मूर्ती कितीला आहे ही? वय 700 रुपयाला. आणि ही? ही 1500 रुपयाला. 1200 पर्यंत देऊ तुम्हाला कमी करून.
तुम्हाला काय जाते बोलायला? इथं खिसा आमचं मोकळं होते ती, तुमचाही फायदा त्यात.
आयला दादा, फायदा बघून व्यवहार केला जातो, देवाची सेवा नाही. तुमचं म्हणजे कसं झालंय
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
बघा काय टायमिंग आहे.
देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.